रंजक विषयावर बोलणार आहोत.
हो, कोणता विषय आहे आज?
स्त्री आणि पुरुष त्यांच्या मानसिकतेतील काही निरीक्षणं. म्हणजे आपल्यासमोर स्त्री पुरुष मानसशास्त्र, विनोद आणि वास्तव यातून काही निवडक विचार आहेत.
अच्छा, म्हणजे आपण या स्रोतांच्या आधारावर दोघांच्या विचारसरणीतले, वागण्यातले गमतीशीर फरक बघणार आहोत?
अगदी. आणि त्यामागे काय असू शकतं याचा थोडा सखोल आढावा घेऊया.
ठीक आहे, म्हणजे भावना, संवाद, मल्टीटास्किंग हे मुद्दे असणार आहेत का?
हो, आणि काही विनोदी उदाहरणं सुद्धा.
सुरुवात करूया भावना व्यक्त करण्याच्या पद्धतीपासून. स्रोतात असं एक निरीक्षण आहे की स्त्रिया भावना पटकन बोलून दाखवतात.
हो, आणि पुरुष त्या तुलनेत जरा भावना मनात ठेवतात असं म्हटलं जातं.
बरोबर. यात कितपत तथ्य वाटतं? म्हणजे हे सरसकटीकरण आहे की यात काही
बघ, हे निरीक्षण संवादाच्या पद्धतीत पण दिसून येतं असं स्रोत म्हणतो. स्त्रिया बोलताना अधिक तपशील देतात असं वाटतं, म्हणजे भावनांचे बारकावे वगैरे मांडतात.
हो ना.
आणि पुरुष?
पुरुष त्या मानाने अधिक संक्षिप्त बोलतात, मुद्देसूद, म्हणजे माहितीवर जास्त भर असतो त्यांचा, असं एक निरीक्षण आहे.
पण हे अर्थातच म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत खरं असेलच असं नाही.
नक्कीच नाही. व्यक्तीनुसार बदलतं हे सगळं. पण एक सर्वसामान्य निरीक्षण म्हणून मांडलंय स्रोतांमध्ये.
आणि ते मल्टीटास्किंगचं काय? म्हणजे असं सर्रास ऐकतो आपण की स्त्रिया एकावेळी अनेक कामं सहज करतात.
हो, आणि पुरुष मात्र एकावेळी एकाच कामावर लक्ष केंद्रित करतात असं म्हटलं जातं.
या निरीक्षणाबद्दल काय वाटतं? हे कितपत खरं मानलं जातं?
यामागे ना स्रोत काही संभाव्य जैविक कारणं पण असू शकतात असं सुचवतो. म्हणजे बघा, स्त्रियांमध्ये ऑक्सिटोसिन.
ते बॉन्डिंग हॉर्मोन.
हो, तेच. त्याचं प्रमाण सरासरीने जास्त असतं. त्यामुळे कदाचित नाती, भावनिक जोडणी याला जास्त प्राधान्य दिलं जातं असं एक मत आहे.
अच्छा. आणि पुरुषांच्या बाबतीत मग टेस्टोस्टेरॉनचा संबंध जोडला जातो, बरोबर?
हो, पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण जास्त असल्याने कदाचित त्यांची निर्णय घेण्याची पद्धत अधिक कृती केंद्रित, म्हणजे ॲक्शन ओरिएंटेड असू शकते असं काही अभ्यासक मानतात.
पण हे फक्त हॉर्मोन्समुळेच असतं का?
नाही नाही, तसं नाही. हॉर्मोन्स हे पूर्ण स्पष्टीकरण नाहीये. आपली सामाजिक जडणघडण, आपल्याकडून असलेल्या अपेक्षा याचाही खूप मोठा वाटा असतो यात.
बरोबर. म्हणजे निसर्ग आणि संगोपन दोन्हीचा भाग आहे. आता स्मृती आणि विचार प्रक्रियेबद्दल काय? त्यातही फरक आहेत का?
आहे असं स्रोत म्हणतो. स्त्रिया अनेकदा भावनिक संदर्भ असलेले तपशील जास्त लक्षात ठेवतात म्हणे.
अच्छा. आणि पुरुष?
पुरुष बहुतेकदा एकूण चित्र किंवा मुख्य मुद्दे लक्षात ठेवण्यावर जास्त भर देतात असं एक निरीक्षण आहे.
आणि विचार करताना म्हणजे लॉजिक विरुद्ध इमोशन असं काही?
साधारण तसं. म्हणजे पुरुष तर्काला जास्त प्राधान्य देतात, तर स्त्रिया भावना आणि तर्क यांचा कुठेतरी समतोल साधायचा प्रयत्न करतात, अशी एक मांडणी स्रोतात आहे.
हे ऐकायला खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. आणि स्रोतांमध्ये काही रोजच्या जगण्यातली उदाहरणं पण दिली आहेत ना?
जी कदाचित हे मुद्दे अधोरेखित करतात.
हो, ती तर खूप गमतीशीर आहेत. जसं की ते शॉपिंगचं उदाहरण.
अगदी.
स्त्रिया म्हणतात थोडं बघतेच आणि मग तासभर जातो त्यात, अनेक गोष्टी बघायच्या, ट्राय करायच्या.
हो ना. आणि पुरुष नेमकं काय हवंय ते ठरवून जातात आणि 15-20 मिनिटात खरेदी करून बाहेर. म्हणजे स्रोत्यात तरी असं गमतीनं म्हटलंय.
हा फरक तर बऱ्याचदा दिसतो. अजून एक उदाहरण आठवते, रात्री झोपतानाच्या विचारांचं.
अच्छा, ते पण आहे का? काय म्हणतात त्यात?
की स्त्रियांच्या डोक्यात दिवसभरात काय काय झालं, उद्या काय करायचंय, नात्यांमधले गुंते, हे सगळं घोळत राहतं.
आणि पुरुष?
पुरुषांचं म्हणे डोकं उशीला टेकलं की झोपलेच 10 सेकंदात. अर्थात हे विनोदी अतिशयोक्ती असेल कदाचित.
असू शकते, पण गंमत आहे. आणि ते रस्ता विचारण्याचं पण तसंच काहीसं आहे ना?
हो, पुरुष अनेकदा स्वतःच रस्ता शोधायचा प्रयत्न करतात. अगदी GPS चुकत असलं तरी विचारायला कमीपणा वाटतो म्हणे. खरंय. तर स्त्रिया वेळ वाचवण्यासाठी पटकन कोणाला तरी विचारून मोकळ्या होतात, असं एक निरीक्षण आहे.
पण हे सगळं ऐकल्यावर, म्हणजे ही सगळी निरीक्षणं आणि उदाहरणं बघितल्यावर एक प्रश्न पडतोच मनात, की हे जे फरक आहेत, हे खरंच नैसर्गिक आहेत की समाजाने आपल्या वाढण्याने आपल्यावर बिंबवले आहेत?
कोणता? अगदी. हाच कळीचा मुद्दा आहे. आणि स्रोत सुद्धा अप्रत्यक्षपणे हेच विचारतोय असं वाटतं. हे जे फरक आपण बोलतोय, हे जैविक आहेत की सामाजिक जडणघडणीतून आलेले आहेत?
सोशल कंडिशनिंग म्हणतो ना आपण.
हो, त्यातून हे जास्त आलेले असू शकतात का? यावर नक्कीच विचार करायला वाव आहे. आणि हे फरक खरं तर व्यक्तीनुसार खूप बदलतात. यावर सतत संशोधन पण सुरू आहे.
बरोबर. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय घेऊन जायचं? एक गोष्ट स्पष्ट आहे की स्त्री आणि पुरुषांच्या विचार करण्याच्या, वागण्याच्या पद्धतींमध्ये काही फरक दिसून येतात असं स्रोत मांडतो.
हो, आणि हे फरक कधीकधी विनोदी वाटले तरी एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी त्यांची चर्चा करणं उपयुक्त ठरू शकतं.
अगदी.
आणि एक शेवटचा विचार, या स्रोतांच्या पलीकडे जाऊन जर विचार केला तर आजचं जग खूप बदलतंय. स्त्री पुरुषांच्या पारंपरिक भूमिका खूप बदलतायत, पुसट होतायत.
हो, ते तर आहेच.
मग अशा वेळी हे जे आपण निरीक्षण केलेले फरक म्हणतोय, ते आजच्या काळात कितपत टिकून आहेत? ते बदलत आहेत का? कसे बदलत आहेत? यावर प्रत्येकाने विचार करायला काहीच हरकत नाही.